या राजेंद्रनगर वसाहतीचा पुनर्विकासाचा एक प्रश्न प्रलंबित आहे. 50 वर्षापेक्षा जुनी वसाहत आहे आणि भारतीय जनता पार्टी पुणे महानगरपालिकेमध्ये सत्तेत आल्यानंतर आमचा निश्चित हा पहिला प्रयत्न राहणार आहे की महानगरपालिकेच्या सेवकांची ही वसाहत आहे, इथल्या सेवकांची घरं पक्क्या स्वरूपात पुनर्बांधणी व्हावी. इथल्या नागरिकांचं जे स्वप्न आहे की ही घरं मालकी हक्काची व्हावीत, याकरता भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहणार आहोत. वसाहतीमधील नागरिकांना माझं आव्हान आहे, मी स्वतः महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा मुलगा आहे, माझ्यासोबत अमर आवळे हा सुद्धा महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचाच मुलगा आहे. आमच्या सहकारी स्मिताताई वस्तेत, लताताई गौडा आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी भारतीय जनता पार्टी कार्यरत आहे आणि भविष्यात सुद्धा या राजेंद्रनगर वसाहतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न हा महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर प्राधान्याने सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.